महानगरपालिका शाळा नंबर बावीस मध्ये विद्यार्थी नव्याण्णव पण शिकवायला मात्र एकच शिक्षक. संतप्त पालकांनी ठोकले शाळेला कुलूप. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या गुढीपाडवा आणि पट वाढवा ही संकल्पना रूढ झाली खरी आणि महापालिकेच्या शाळेमध्ये पट देखील वाढले, पण आता महापालिकेला गुढीपाडवा शिक्षक वाढवा असा नारा देण्याची वेळ आली आहे. गुढीपाडवा पट वाढवा हा नाराच झाला असून आता प्रत्येक शाळेत शिक्षकांची कमी असल्यानं चांगल्या दर्जाचं शिक्षण मुलांना कसं मिळणार यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इंदिरा नगर येथील शाळा नंबर बावीस या ठिकाणी पहिली ते सातवी विद्यार्थ्यांची पटसंख्या नव्याण्णव असून या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी एकच शिक्षक असल्यानं आज संतप्त पालकांनी शाळेला कुलूप घालून शाळेतील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शाळेच्या बाहेर बसवलंय. तर या शाळेच्या बाजूला कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात साठले असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. कचरा उठाव, कचरा उठाव महापालिका म्हणते, पण नेमका कचरा उठाव कुठं केला जातो हा देखील नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाय. याकडे महापालिकेनं लक्ष द्यावे, अन्यथा जोपर्यंत शाळेत शिक्षक भरती केली जात नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी पालक वर्गांनी दिला आहे.
ते आज अ, मिरज येथील इंदिरानगर मालगाव रोड मिरज या ठिकाणी मनपाची शाळा नंबर बावीस ही गेली एकोणीसशे ऐंशीपासून कार्यरत होती. तथापि दोन हजार अठरा ते दोन हजार दोन हजार अठरापासून इंदिरानगर निष्कासित झाल्यानंतर नवीन वसाहत इथं निर्माण झाली आणि नव्यानं पुन्हा एकदा शाळा तिथं भरवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून गेली पाच वर्ष चालू आहे. असे होत असताना गेल्या तीस मेला एक दोन शिक्षक इथले रिटायर झाले, एक पंडित कांबळे आणि जोशी सर. पण त्यानंतर प्रशासनानं अ, शिक्षण सेव सेवक संस्थेनं जे इथे शिक्षक द्यायला पाहिजे होते ते वेळेत शिक्षक न दिल्यामुळं आज केवळ एका महिलेच्या अ, महिला शिक्षकाच्या जीवावर आज ही शाळा चालू आहे. पहिली ते सातवी साधारणतः एकशे पस्तीस पट असलेली ही शाळा एका शिक्षकावरती शाळा चालणार आहे का? त्यामुळे ह्या मुलांचं नुकसान शंभर टक्के होत आहे आणि अ, होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व पालकांनी ही शाळा आज कुठल्याही परिस्थितीमध्ये उघडू न देता गेटला कुलूप करून आम्ही सर्व पालक आणि व्य- विद्यार्थी आज आम्ही ह्या जागेवर उभा राहिलो आहे. आज निषेध, एक दिवसाचा निषेध आणि प्रशासनाची प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही हे अ, कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यामुळं प्रशासनानं तात्काळ या सर्व बाबींची गांभीर्याने दखल घेऊन नवीन सिनियर शिक्षक ज्यांना गेल्या एक पाच पंचवीस वर्षाचा ज्यांना अनुभव आहे.